आधार, सहकार्य आणि संकटामध्ये त्या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे कसं बाहेर पडायचं याच्याबद्दल सतत मार्गदर्शन मिळतं ते आदरणीय वळसे पाटील साहेब. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असणारे माजी खासदार आणि पुणे जिल्हा गृहनिर्माण संस्था म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील साहेब, या कार्यक्रमाला ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते मंगेशजी तिटकारे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय हिंगे साहेब, बा-, बाळासाहेब बेंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अरुणजी गिरे साहेब, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सी ओ अनिरुद्ध देसाई साहेब, त्याचप्रमाणे सचिनजी भोर आणि उपस्थित या ठिकाणी असणारे सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी समाधान वाटतं. सगळ्यांचं बक्षीस वितरण आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आम्ही ज्या ज्यावेळेस पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाची मिटिंग असते आणि वसुलीचा आढावा घेत असतो, तर सर्वात टॉपला जर वसुली कुठल्या तालुक्याची असेल तर ते आंबेगाव तालुक्याची असते, सर्वात टॉपला असते. बरं, इथल्या कंप्लेंट्स काहीच नसतात, तक्रारी काहीच नसतात आणि हे सगळे लोक त्या पद्धतीनं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत असते. त्याच्याबद्दल आम्हालाही त्या ठिकाणी समाधान आणि आनंद वा-, वाटत असतो. सहकारामध्ये त्रिस्तरीय सहकाराची रचना आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे. त्याच्यामध्ये तळागाळापर्यंत काम करणारी म्हणून विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी काम करतायत. साहेबांनी आणि दादांनी त्या ठिकाणी आदेश दिला. आज सुदैवानं पुणे जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे संचालक राज्याचे सहकार मंत्री म्हणून काम करतात, त्याचाच अभिमान आपल्या सगळ्याच सहकारामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्या ठिकाणी अभिमान वाटतो. आम्ही ज्यावेळेस वेगवेगळ्या मंत्रालयामध्ये जातो, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला जातो, काही इकडं सहकार खात्यातल्या अधिकाऱ्यांच्याकडे जात असतो, बँकेचं काही कामकाज त्या ठिकाणी घेऊन जात असतो, त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी जाणवतं की आमच्या संचालक मंडळा म्हणजे आपल्या, आपल्या संचालक मंडळामध्ये ज्यावेळेस सहकार मंत्री म्हणून काम करत असतात त्यावेळेस खरं तर साहेबांना आम्हाला फोनही करायची गरज पडत नाही, ते आमच्या संचालक मंडळा, संचालक मंडळावरती आहेत. याच गोष्टीमुळे आपोआपच सगळे अधिकारी ते काम त्या ठिकाणी करत असतात. मला एक उदाहरण मला माहित नाही देणं योग्य की नाही, या त्या ठिकाणी परवा मी, अ, साहेबांना भेटायला त्या ठिकाणी आलो होतो आणि फोन करून साहेबां, साहेबांचाच फोन आला, अरे पुणे जिल्हा सहकारी मध-, मध्यवर्ती सहकारी बँकेचं आपलं जे काही नोकर भरती ते नोकर भरती त्या ठिकाणी झालेली नाही, ते लवकर केली पाहिजे. म्हणजे साहेब सहकार खात्याकडे आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आणि म्हणजे प्रस्तावाची मंजुरी आल्याच्या नंतर लगेच ऍडव्हर्टिजमेंट त्या ठिकाणी आम्ही काढू. साहेबांनी, साहेबांनी त्या म्हणजे दुपारी फोन केला आणि त्या सकाळी फोन केला आणि त्या दिवशी संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत ज्या सातशे आठशे जागांसाठी मान्यता एका दिवसामध्ये, मला वाटतं विक्रमी वेळेमध्ये ती मान्यता त्या ठिकाणी मिळाली असेल. आम्ही इतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना किंवा इतर खात्यामधल्या लोकांना विचारतो तर त्या ठिकाणी प्रस्ताव केल्यानंतर कितीतरी महिने त्या ठिकाणी लागतात, पण एका दिवसामध्ये एवढी सूत्र त्या ठिकाणी फिरतात आणि अधिकाऱ्यांचे फोन येत होते, प्रस्ताव कुठं आहे, म्हणजे सगळ्या अधिकाऱ्यांच्याकडनं, म्हणजे अगदी त्याच्या त्याच्या डी डी आर पासून असेल, जॉईंट रजिस्ट्रार पासून, कमिशनर पासून सगळ्या फायली एका दिवसात त्या ठिकाणी फिरून आम्हाला एका दिवसामध्ये, बरोबर देसाई सर, एका दिवसामध्ये विक्रमी वेळेमध्ये त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. म्हणजे आपला माणूस ज्यावेळेस एखाद्या सत्तेच्या ठिकाणी असतो, आपला माणूस सत्तेच्या ठिकाणी काम करत असतो, त्या ठिकाणी त्यांना अधिकार असतात, त्या अधिकाराचा उपयोग शेतकऱ्यांसाठी केला जातो, संस्थेसाठी केला जातो, सामान्य माणसासाठी दिला केला जातो, महिलांसाठी केला जातो, दीनदलितांसाठी त्या ठिकाणी केला जातो. इथं काही महिला त्या ठिकाणी बसतात. बऱ्याचदा एखादा व्यक्ती आपली त्यावेळेस अधिकाराच्या पदावरती असताना सहज कामं होत गेली तर कधी कधी किंमत त्या ठिकाणी कळत नाही, परंतु ज्यावेळेस पद नसतं आणि ज्यावेळेस आपल्या लक्षात येतं की ज्यावेळेस सत्ता नसते, माणसं अधिकारावरती नसतात, त्यावेळेस छोट्या छोट्या कामासाठी किती हेलपाटे घालायला लागतात, किती समोरच्या माणसासमोर नतमस्तक व्हावं लागतं, किती वेळा समोरच्या पाया पडावं लागतात, याची जाणीव, याचा अनुभव घेणारा मी एक सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी आहे. आणि ज्यावेळेस आपली माणसं, ज्यांना आपण आपली म्हणतो, जे आपल्यावरती प्रेम करतात, जे आपल्यावरती माया करतात, जे आपल्यावर विश्वास ठेवतात, ज्यांना असं वाटतं आपले प्रश्न सुटले पाहिजेत, आपण सुखी झालो पाहिजे, कुटुंब सुखी झालं पाहिजे, माझा कार्यकर्ता सुखी झाला पाहिजे, अशाच प्रकारची माणसं त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर त्या सत्तेची फळं चाखायचं काम आपल्याला त्या त्या ठिकाणी मिळत असतं. मी ज्या इथं बऱ्याचशा लोकांशी कधी कधी कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असतो, बोलत असतो, त्यावेळेस खरं तर साहेबांच्या बद्दल अतिशय चांगल्या प्रकारचं बोललं जातं. एवढ्या संस्था तर इथं आल्यानंतर सुद्धा मी तर या सभागृहात पहिल्यांदाच आलो, पण ग्रामीण भागामध्ये एखाद्या ग्रामपंचायती, एखाद्या छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रकारचं सभागृह त्या ठिकाणी असू शकेल ही कल्पना सुद्धा मी केली नसते. विकास म्हणजे तरी काय असतो? विकास म्हणजे हेच असतो ना, सरकारनं केला यानं केला तर आपण सरकार सरकार म्हणत असतो. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा वेगवेगळं असेल, असं काय आहे का ते पा केंद्र सरकार चालत चालत आलं, ते राज्य सरकार चालत चालत आलं, ती विकास सोसायटी आपल्याकडे चालत आली किंवा सोसायटी. शासन म्हणजे काय? शासनातली माणसं, माणसं म्हणजे कोण? ज्यांना आपण अधिकार दिला, ज्यांना चेअरवर बसवलं, ज्यांना पदावरती बसवलं, ती जिवंत माणसं त्या त्या संस्थेला रिप्रेझेंट करत असतात आणि त्या जिवंत माणसांनी ठरवलेल्या धोरणानुसार लोकांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पडणार का, गरिबी दूर होणार का, त्यांच्या विवंचना संपणार का, समस्या संपणार का, राहणीमान उंचावणार का, हे सर्व डिपेंड करतं जो माणूस त्या अधिकाराच्या खुर्चीच्या पदावरती बसल्यानंतर त्या ठिकाणावरून ज्या पद्धतीनं निर्णय घेतले जातात त्या निर्णयावर ठरतं आपली गरिबी हटणार की हटणार नाही, आपण स्वाभिमानात जगणार का जगणार नाही. आम्ही अनेक आता आमच्याकडे अनेक कारखाने असतात, मी नाव घेत नाही, परंतु त्या त्या ठिकाणचे असणारे रेट आणि मी ज्या ज्या आणि आपल्या कारखान्याचा असणारा दर हा पाहिल्यानंतर लक्षात येतं की कशा पद्धतीने कारभार त्या ठिकाणी करावा लागतो, म्हणजे सामान्य माणसाला त्याचा फायदा त्या ठिकाणी मिळत असतो. अनेक गोष्टी आपण आता आम्ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करलं, दादांनी वळसे पाटील साहेबांनी मला त्या ठिकाणी पुन्हा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी दिली. ज्या ज्यावेळेस महिला या ठिकाणी आहेत प्रत्येक वेळेस साहेब त्या ठिकाणी सांगतात की आमच्या महिलांना त्या ठिकाणी अत्यंत कमी व्याजदरानं कर्ज पुरवठा केला पाहिजे. परवा सुद्धा एका दिवशी आम्हाला सांगितलं की व्याजदर कर्ज पुरवठा त्या ठिकाणी जे आहे त्याचे लिमिट वाढवा. पाच लाखाचं लिमिट होतं साहेब, तुम्ही सांगितल्यानंतर आता साडेसात लाखापर्यंत लिमिट केलंय आणि तारण दिलं तर विना तारण साडेसात आणि तारण दिलं तर पंधरा लाखापर्यंत आपण त्या ठिकाणी महिलांना सुद्धा कर्ज पुरवठा केलाय. व्याजदर पूर्वी जास्त होता, साहेबांनी सांगितलं चार टक्के व्याजदर कमी करा कमी करा. आज चार टक्क्यानं महिला बचत गटाला कर्ज दिलं जातं. परंतु मला हे माहिती आहे की साहेब त्याच्यामध्ये समाधानी नाहीत. त्यांचं म्हणणं याच्यापेक्षा व्याजदर महिलांसाठी कमी झाला पाहिजे, त्यांनी स्वतःचे व्यवसाय सुरू केले पाहिजेत, त्या स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी महिला सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून उभ्या राहिल्या पाहिजेत. म्हणजे सर्वांगीण विकास करण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आज मला एक उदाहरण या ठिकाणी द्यायचं, विकास सोसायटींचा कार्यक्रम असताना सुद्धा काही सोसायट्यांचा ज्यांचा तिटकारे साहेबांनी उल्लेख केला की या काही विकास सोसायट्या त्या ठिकाणी अनिष्ट तफावतीमध्ये आहेत, इम्बॅलन्स आपला त्या ठिकाणी असतो. मुळातच अनिष्ट तफावतीमध्ये संस्था जाताच कामा नये याची खबरदारी जे आपण विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी संचालक म्हणून किंवा चेअरमन म्हणून काम करत असतो त्यावेळेस घेतली पाहिजे. पण कधी कधी नैसर्गिक आपत्ती येते, नैसर्गिक संकट येतं, काही मानवनिर्मित संकट असतात आणि अशा प्रकारच्या संकटामधून कधी कधी संस्था अडचणीत येत असते. आम्हाला साहेबांनी त्या ठिकाणी पाठीमागे दोन वर्षापूर्वी सांगितलं एवढा चांगल्या प्रकारचा नफा बँकेला मिळतोय तर त्या ठिकाणी ज्या अनिष्ट तफावतीमध्ये संस्था आहेत त्यांच्यासाठी काहीतरी तरतूद करा. आपणही त्या ठिकाणी दहा कोटी रुपयाचे याच्यातून आपण तरतूद केली. वीस लाखापर्यंत ज्या अनिष्ट तफावतीमध्ये संस्था आहेत त्यांना वीस लाख रुपयापर्यंत कर्ज द्यायचं, दहा वर्षाच्या मुदतीनं त्यांना ते कर्ज द्यायचं आणि दहा वर्षाच्या मुदतीमध्ये त्यांनी फक्त व्याजच त्या ठिकाणी दहा वर्षानंतर भरायचं. अशा प्रकारचं एक आपण त्या ठिकाणी त्यांना सोय ही करून दिलेली आहे. म्हणजे दहा वर्षानंतर बिगर व्याजी द्यायचं आणि दहा वर्षानंतर त्यांनी त्याची परतफेड करायची, म्हणजे व्याज त्यांनी द्यायचंच नाही. दहा वर्षापर्यंत ते वीस लाख रुपये त्या संस्थेला मिळाल्यानंतर आपण त्या ठिकाणी जर कल्पना केली तर दहा टक्के जरी व्याजदर त्या ठिकाणी धरला तर वीस लाखाच्या वरती दर वर्षाला आपल्याला दोन लाख रुपये त्या ठिकाणी फायदा मिळणार आहे. हे हे साहेबांनी वळसे पाटील साहेबांनी आम्हाला आदेश दिले की आपल्या संस्था टिकल्या पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, तो जगला पाहिजे, त्याला चांगल्या प्रकारचे व्याजदर मिळालं पाहिजे. साहेब, मधल्या काळामध्ये आपण पाणी पुरवठ्याच्या योजना त्या ठिकाणी करायचो. कधी कधी गायीच्या गाईला कर्ज दिलं जायचं, पाईपलाईनला कर्ज दिलं जायचं. कर्ज पाईपलाईनला किंवा गाईला घेतल्यानंतर त्याच कारणासाठी खर्च होता असं नाही, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असायच्या. गाईला जर कर्ज दिलं, गाई गोठ्याला किंवा म्हशीला कर्ज दिलं तर त्या ठिकाणी इन्शुरन्स काढावा लागायचा, त्यासाठी आपले पैसे जायचे. कधी कधी पाईपलाईनला कर्ज गेलं की मग पाईप खरेदी करा, हे खरेदी करा, त्याला जीएसटी आपला जायचा. म्हणून आपण बळीराजा कर्ज पुरवठा योजना त्या ठिकाणी सुरू केली, ज्याच्यामध्ये साडेसात लाखापर्यंत कोणत्याही कारणासाठी तुम्ही त्या ठिकाणी कर्ज घेऊ शकता. म्हणजे थोडा थोडक्यात या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करता येत आहे. मला आनंद या ठिकाणी वाटतो की ज्यावेळेस साहेबांनी हे वेगवेगळ्या सहकार खात्यामध्ये सुद्धा आपलं केडर अस्तित्वात नव्हतं, केडरचं अस्तित्व संपलं होतं. आम्ही सगळ्यांनी दादांच्या मार्फत साहेबांना विनंती केली आणि केडरचं अस्तित्व सुद्धा आता नवीन त्या ठिकाणी जी आर निघाला आणि पुन्हा दोन हजार सातला वैद्यनाथन वैद्यनाथन समितीच्या शिफारसीनुसार जे केडर संपली होती ते केडर पुन्हा पुनर् जशीच्या तशी पूर्वी जशी होती तशा प्रकारचे केडर पुनर्रचना करण्याचं काम सुद्धा वळसे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी केलं अत्यंत वेगामध्ये. हे अशा प्रकारचं निर्णय घेण्याची क्षमता, ती कपॅसिटी त्यांच्यामध्ये आहे, त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना सातत्यानं समाधान वाटतं. आज एक गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी आहे. आजही आम्हाला याही गोष्टीचा मला उल्लेख एका गोष्टीचा साहेबांसमोर या ठिकाणी करावा असं वाटतो. आढळराव पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत. शैक्षणिक कर्ज आपण देतो. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना किंवा कोणत्याही प्रकारच्या सभासदांना असतील किंवा कुठल्याही माणसांना शैक्षणिक कर्ज दिलं जातं ते चाळीस लाख रुपयापर्यंत. देशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल, परदेशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल ते चाळीस लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी दिलं जातं. इतर ठिकाणी बँकांमध्ये दहा टक्के व्याजदर आहे, काही बँकांमध्ये अकरा टक्के शैक्षणिक कर्जाचा व्याजदर आहे. आपण जर कर्ज वेळेत परतफेड केली तर आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना देशात परदेशात जाण्यासाठी फक्त सहा टक्के व्याजदरानं कर्ज पुरवठा त्या ठिकाणी केला जातो. एवढ्या कमी व्याजदरानं देशात देशात कुठल्याही बँकेचा कर्ज पुरवठा नाही. आपल्या गृह कर्ज देतो, तुम्हाला जरी पुण्याला पुण्याला घर घ्यायचं असेल, पिंपरी चिंचवडला घ्यायचं असेल आणि ते N A T P sanction असेल तर आठ टक्के, म्हणजे महाराष्ट्र बँकेपेक्षा, स्टेट बँकेपेक्षा, नॅशनलाइज बँकेपेक्षा कमी व्याजदरानं गृह कर्ज पुरवठा सुद्धा आपण त्या ठिकाणी करतो. आणि हे सगळं एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा आज साहेबांच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे संचालक मंडळ काम करतोय, तरी आपला ग्रॉस प्रॉफिट या वर्षीचा चारशे अठरा कोटी रुपयांचा आहे. म्हणजे नफाही आपला त्या ठिकाणी चांगला आहे. आणि म्हणून नफा मिळाल्यानंतर साहेबांचं सतत असतं, आपण संस्था निर्माण करतो ते फक्त नफा मिळवण्यासाठी नाही, त्याच्यामध्ये वेलफेअर बँकिंग झालं पाहिजे. त्या नफ्याचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी आपण करतो का याचा तुम्ही विचार करा आणि त्याच्या पद्धतीने धोरणं ठरवा. असं सतत ज्या ज्या वेळेस मी त्यांच्याकडे जातो त्या त्यावेळेस तशा प्रकारचं मार्गदर्शन ते करतात आणि मग संचालक मंडळ त्यांच्या सूचनेनुसार आम्ही त्या पद्धतीने त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करत असतो. विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी म्हणून आपण काम करत असताना त्या ठिकाणी मी संचालक आहे, मी चेअरमन आहे, आपलं अस्तित्व असलं पाहिजे, नवीन योजना असल्या पाहिजेत, नवीन धोरणं आखली पाहिजेत, चांगल्या सोसायट्या कुठल्या प्रकारे काम करतात ते पाहिलं पाहिजे. आपल्या नावातच नावातच विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे, पण आपण विविध कार्य करत नाही.
ज्याला आपण करत विविध कार्य करत नाही तर ते केलं पाहिजे. एकच कार्य बँकेकडनं कर्ज घ्यायचं आणि ते कर म्हणजे इथं सांगत नाही, बऱ्याच ठिकाणी माझ्याही तालुक्यामध्ये बँकेकडनं कर्ज घ्यायचं आणि ते कर्ज शेतकऱ्यांना द्यायचं. मधला जो दोन टक्क्याचा तीन टक्क्याचा काय गाळा ठेवला जातो तो म्हणजे आपला नफा, तेवढ्यात ते टिकणार नाही. असं मी सहज विचार केला व्यासपीठावरती बसतो बसल्यानंतर की एका एखादी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे, कुणाचे तीनशे सभासद असतात, कुणाचे चारशे असतात, कुणाचे पाचशे असतात. पाचशे सभासद समजा एखाद्या सोसायटीचे आहेत आणि त्या सोसायटीचे सगळे सभासद त्यांच्या घरामध्ये तेल घ्यायचे, मीठ घ्यायचे, मिरची घ्यायचे, कापड घ्यायचे, काय घ्यायचे, वर्षभरामध्ये एक लाख रुपयाची तरी खरेदी कोणत्या ना कोणत्या दुकानातून आपण त्या ठिकाणी करत असतो. मग पाचशे सभासदांनी ठरवलं मी कुठून खरेदी करणार नाही, माझ्याच विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचं दुकान किंवा कापड दुकान काय असेल ती मी माझ्या गावात आम्ही सगळे मिळून सुरू करू आणि बाहेर खरेदी करण्यापेक्षा इथून खरेदी करा. पाचशे लोकांनी जर एक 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 लाख रुपयाची खरेदी जर त्या दुकानातून केली तर पाच कोटी रुपयाचा बिझनेस होईल. त्याच्यामध्ये जर वीस टक्के फक्त प्रॉफिट धरला तर एक कोटी रुपये प्रॉफिट वर्षाला त्या सोसायटीला होऊ शकतो. त्याच्यामध्ये दहा टक्के प्रॉफिट धरला तरी त्या ठिकाणी पन्नास लाख रुपये होऊ शकतो आणि अडीचशे सभासद पुन्हा निम्मे धरले तरी पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी नफा मिळू शकतो. पण ज्या सोसायटीच्या सभासदांनी स्वतःचा व्यवसाय त्यांच्या त्यांच्या गावापरता सुरू केल्यानंतर त्या सभासदांनी इथून त्या ठिकाणी माल घेतला पाहिजे. शेवटी जरी नफा वाढला तर डिव्हिडंड रूपाने पुन्हा तुम्हाला डिव्हिडंड रिटर्न येणार आहे. म्हणजे कुठल्याही बाजूने विचार केला तरी नफा होणार आहे. पण कोणत्याही बिझनेस डेव्हलपमेंट प्लॅन संदर्भात सुद्धा साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, व्यवसाय विकास आराखडा जो करतो तो व्यवसाय कोणता करा, आपल्या गावात आपल्या परिसरात कोणत्या गोष्टी पिकतात, आपल्या लोकांना कोणत्या गोष्टीची आवड आहे, कोणत्या वस्तू आपल्याकडे खपू शकतात, त्याच प्रकारच्या गोष्टींचा आपण व्यवसाय त्या ठिकाणी जर केला म्हणजे त्या त्या ठिकाणची लोकल गरज काय, स्थानिक गरज काय, कशाचा खप होतो, कोणता धंदा चालेल, हे बाहेरच्या लोकांपेक्षा सर्वात जास्त तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. आम्ही एकदा पूर्वी दहा पंधरा वर्षापूर्वी अशाच प्रकारचा बिझनेस डेव्हलपमेंट प्लॅन कोणाकडनं तरी एजन्सी हायर करून आउटसोर्स करून घेतला. त्यांनी इकडल्या जिथं ऊस पिकतो ना तिथं सुद्धा भाताच्या गिरणी करायला सांगितलं आणि जिथं भात पिकतो तिथं ऊस आणि गुळाच्या संदर्भातलं सुद्धा काही, म्हणजे याचा अर्थ काय, लोकल नीड काय आहे, लोकल गरज काय, कच्चा माल तिथं कोणता आहे, या सगळ्या प्रकारचा विचार करून बिझनेस डेव्हलपमेंट प्लॅन तयार केला पाहिजे. हा अशा प्रकारचा टाय प्लॅन असता कामा नये. म्हणून मला असं वाटतं की आपण सगळेजण बिझनेसमध्ये व्यवसाय त्या ठिकाणी करूया. सुदैवानं साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी लाभलंय, सर्वांगीण नेतृत्व आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे, प्रचंड शांत, सगळ्यांच्या अडचणी समजून घेऊन कुणालाही न दुखवणार अशा प्रकारचं नेतृत्व आज आंबेगाव तालुक्याला मिळाले, आम्हालाही बँकेला त्या ठिकाणी मिळाले, महाराष्ट्राला त्या ठिकाणी मिळाले. हे जपलं पाहिजे.
वाढवलं पाहिजे आणि त्यांचा फायदा आपल्याला सुद्धा कसा करून घेता येईल याचा विचार आपणच केला पाहिजे. कारण शेवटी नेते त्या लेवलला, राज्य लेवलवर काम करत असतात, सगळ्याच गोष्टींच्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतील असं नाही. आम्ही बँक चालवतोय, ते जरी संचालक असतील, सहकार मंत्री असतील, तरी आम्ही आमची दुखणी ज्यावेळेस त्यांच्याकडे घेऊन जातो, अडचणी घेऊन जातो, समस्या घेऊन जातो, गेलं पाहिजे तर मग त्याच्या ठिकाणी आपल्याला उत्तरं मिळतात आणि याच्यातून पुढे जातात. आता सहकारामध्ये बरेच लोक टीका करतात, सहकारामध्ये स्वाहाकार होतो, सहकार नीट चालत नाही, सहकारामध्ये काय अपप्रवृत्ती आहेत, सगळीकडेच आहेत. सहकारातच अपप्रवृत्ती असे नाही, प्रत्येक ठिकाणी अपप्रवृत्ती आहेत, त्या दूर करायचं काम आपण केलं पाहिजे. आणि बांधावरती उभे राहून शेती करता येणार नाही, तो चुकीचा, तो चुकीचा, ती संस्था चुकीचं, राजकारण चुकीचं, आम्हाला त्यात यायचंच नाही, म्हणून चांगली माणसं आली नाही तर वाईट माणसं बाहेर पडणार नाहीत, म्हणून त्याही पद्धतीने आपण केलं पाहिजे. आणि सगळं चित्र काही वाईट नाही. समुद्र गढूळ झाला म्हणून कपाळाला हात लावून बसण्यापेक्षा, समुद्र गढूळ झाला म्हणून कपाळाला हात लावून बसण्यापेक्षा समुद्रामधलं वंजळभर पाणी बाजूला घ्यावं, तेवढंच आपापल्या लेवलवर स्वच्छ करावं, तेवढंच स्वच्छ केलं तरी बरंच काही त्या ठिकाणी होईल. आपण पाननिवळी बनूया, आपापल्या गावापुरती, आपापल्या परिसरापुरती, आपल्या संस्थेपुरती प्रत्येकाने पाननिवळीसारखं काम निवळायचं केलं. काही लोक येतात बरं, ते गढूळ करून जातात, नदी वाहते, नदीत डबकं असतं, डबक्यामध्ये गावातली जनावरं येतात, ते डबकं अस्वच्छ करतात, गढूळ करतात, सगळं काय त्या ठिकाणी होत असतं. पण पाननिवळीने मात्र पाणी निवळायचं काम आपण ठेवलं पाहिजे. साहेब, तुम्ही तुमच्या पद्धतीने पाननिवळीचं काम करताय, अनेक पाननिवळ्या त्यांच्या बरोबर आल्या तर बऱ्याचदा त्या ठिकाणी पाणी निवळून त्या ठिकाणी होऊ शकतं, सगळं काही चांगल्या प्रकारचं होऊ शकतंय, सगळ्या गोष्टी घडणार आहेत. म्हणून मी सुद्धा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा चेअरमन या नात्यानं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी काम करतोय. भविष्य काळामध्ये आपल्या सुद्धा अनेक अपेक्षा नक्कीच आहेत, त्याही आम्ही दूर करायचं. मध्ये काही लोकांनी, साहेबांनी आम्हाला सूचना केली की आपला एवढा प्रॉफिट आहे, पंधरा मार्च न पंधरा मार्चच्या नंतर ज्यांनी पैसे भरले त्यांचं काही व्याज भरून घेतलं नाही, बरोबर ना? पण पंधरा मार्च पूर्वी काही लोकांनी अगोदरच पैसे भरले होते, त्यांना मात्र व्याजासह पैसे भरावे लागले. साहेबांनी आम्हाला सूचना केल्या की तुम्ही असं करा, एवढा प्रॉफिट आहे तर असं करा, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये तरतूद करून शासनाकडनं जोपर्यंत व्याज येत नाही तोपर्यंत पंधरा मार्च पूर्वी ज्या लोकांनी पैसे व्याजाचे भरले आहेत त्या लोकांना ते पैसे देण्याचा प्रयत्न करा. मात्र आता आम्ही ते तरतूद केलेली आहे, फक्त आपण आपल्या विविध कार्यकारी सोसायटी मार्फत हा? या तालुक्यात संपूर्ण झालेत. पण काही तालुक्यांमध्ये मी काल मी नाव सांग दोन तीन तालुक्यात गेले तर काही विकास सोसायट्यांनी त्यांचेच पैसे भरून, म्हणजे तुमच्या विकास सोसायटीने तयार करायचं, त्यानंतर त्या शाखेत तपासणी करायची आणि मग ते क्लेम बँकेकडे पाठवायचं. बँकेने एक वेगळं टेबल त्या ठिकाणी तयार केले, तिथून लगेच पैसे तुमच्याकडे त्या ठिकाणी येतात. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये शासनाकडनं जरी उशीर झाला तरी आपल्या पुणे जिल्हा बँकेमार्फत आपण आपलं ते व्याज आपण भरण्याच्या संदर्भातलं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तीही आपण काळजी त्या ठिकाणी घेतोय, त्यामुळे तोही तुम्हाला लोड पडणार नाही. मी पुन्हा एकदा आपण सगळे आंबेगाव तालुक्याचा आदर्श जिल्हा जिल्ह्यामधल्या सगळ्याच तालुक्यातल्या विकास सोसायट्या घेतात. तुमचं काम अतिशय डिसिप्लिन आहे, जास्त शिस्तबद्ध काम आहे आणि माणसं इथली चांगली आहेत. असं चांगलं चांगलेपणा कायमस्वरूपी ठेवा एवढीच विनंती करतो. आणि या वर्षीचा साहेबांना सांगतो की सत्तावीस हजार कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालाय आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा. आणि आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आढळराव पाटील साहेब आज देशातल्या सगळ्या डीसीसी बँकांमध्ये टॉपला आहे. इव्हन तेच नाही इव्हन तेच नाही तर ज्या अर्बन शेड्यूल कोऑपरेटिव्ह बँक आहेत, ज्या अर्बन शेड्यूल कोऑपरेटिव्ह बँक आहेत, रिझर्व्ह बँकेच्या वेबसाईटला जाऊन पाहिलं तरी लक्षात येईल, ज्या टॉपच्या पाच बँक आहेत, म्हणजे कॉस्मॉस सारख्या असेल, सारस्वत असेल, ज्या टॉपच्या पाच बँक आहेत त्या टॉपच्या पाच बँकांचे जे फिनान्शियल इंडिकेटर्स आहेत त्या फिनान्शियल इंडिकेटर्समध्ये तुमची माझी आपली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक देशातल्या टॉप अर्बन शेड्यूल कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये आज आपण त्या ठिकाणी आहे. सहकारी बँकांच्या बद्दल कॉम्पिटिशन राहिलेली नाही हे, आणि त्यांचं कार्यक्षेत्र देश आहे आणि आपलं कार्यक्षेत्र पुणे जिल्हा आहे. म्हणजे पुणे जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारी जिल्हा मध्यवर्ती बँक देशाचं कार्यक्षेत्र असणारे अर्बन शेड्यूल कोऑपरेटिव्ह बँकाच्या पहिल्या टॉप पाच मध्ये जाऊन बसते. याचं कारण साहेब आणि दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे संचालक मंडळ काम करतोय, म्हणून हे पॉसिबल झालं. सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायट्यांचे सत्कार होणार आहेत, त्या सगळ्या सत्कारार्थींना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आपापल्या लेवलवर एक पायलट प्रोजेक्ट सुरू करा, आपल्या गावापासून सुरुवात करा, आपल्या सोसायटीपासून सुरुवात करा आणि तुमचं काम इतरांनी बघू द्यात आणि ते पाहिल्यानंतर त्या ठिकाणी पुढे जाता येईल, एवढंच मी त्या निमित्तानं सांगतो. मला बोलवलं त्याबद्दल मी साहेबांचं आणि आपल्या सर्वांचं संयोजकाचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. साहेबांनी आता भरतीच्या संदर्भात आम्हाला सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे भरतीची प्रक्रिया आता चालू होईल. जवळजवळ एक हजार जागा त्या ठिकाणी भरायचे, आधीचे तीनशे छप्पन आणि सातशे साहेबांनीच परवानगी दिलेली आहे, त्यामुळे आपल्या बँकेमध्ये एक हजार जागा लवकरच त्या ठिकाणी भरल्या जातील. आपल्याही मुलांना सांगा चांगला अभ्यास करा, चांगला अभ्यास केल्यानंतर आपलीच मुलं त्या ठिकाणी आपल्या मुलांनीच बँक चालवावी, म्हणून त्यांना नीटपणाने अभ्यास करायला सांगा, एवढीच मी तुम्हाला नम्र विनंती करतो.